लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची खास खबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकार एप्रिल महिन्यात योजनेचा 10वा हप्ता वितरित करणार आहे. जर महिलांना 10वी किस्त अद्याप मिळाली नसेल तर त्या किस्तची स्थिती तपासू शकतात आणि माझी लाडकी बहीण योजना 10वा हप्ता कधी मिळेल हे जाणून घेऊ शकतात. योजनेच्या अंतर्गत एप्रिल महिन्याची किस्त वितरित झाल्यानंतरही जर महिलेच्या बँकेत जमा झाली नसेल तर त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल. जर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर महिला बँकेत जाऊन आधार सीडिंग फॉर्मद्वारे ऑफलाईन आधार कार्ड लिंक करू शकतात. नसेल तर त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल. जर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर महिला बँकेत जाऊन आधार सीडिंग फॉर्मद्वारे ऑफलाईन आधार कार्ड लिंक करू शकतात किंवा https://npci.org.in या पोर्टलवरून ऑनलाईन आधार कार्ड लिंक शकतात. परंतु जर आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल आणि DBT सक्रिय असेल तरीही तुम्हाला दहावी किस्त मिळत नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजना 10वा हप्ता तपासणे आवश्यक आहे. तपासणे आवश्यक आहे कारण अलीकडेच राज्य सरकारने 5 लाख महिलांचे अर्ज फेटाळले आहेत आणि आता या महिलांना योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. या व्यतिरिक्त ज्या महिलांना मार्च महिन्यात 8वा आणि 9वा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना 10व्या किस्तमध्ये 3 महिन्याची किस्त एकत्र दिली जाईल, ज्यामध्ये लाभार्थीला 4500 रुपये मिळू शकतात. अद्याप लाडकी बहीण योजनेची 10वी किस्त मिळाली नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजना 10वा हप्ता कधी मिळेल हे सविस्तरपणे सांगणार आहे आणि लाडकी बहीण योजना 10वा हप्ता स्टेटस ऑनलाईन आणि ऑफलाईन कसे तपासायचे याची देखील माहिती सांगणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील विवाहित, विधवा, घटस्फोटित योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 2 कोटी 47 लाख महिलांना योजनेचा 9 किस्ताद्वारे लाभान्वित करण्यात आले आहे, ज्यामध्ये महिलांना 13,500 रुपये थेट बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आले आहेत. अलीकडेच मार्च महिन्यात 2 महिन्यांची किस्त एकत्र वितरित करण्यात आली, ज्यामध्ये महिलांना 3,000 रुपयाचा लाभ मिळाला. परंतु अनेक महिला अशा आहेत ज्यांना अद्याप योजनेची एकही किस्त किंवा मार्च महिन्याच्या दोन्ही किस्त मिळालेल्या नाहीत. यांची अनेक कारणे असू शकतात. त्यामुळे महिलांना लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता तपासणे आवश्यक आहे.
यामुळे महिलांना जर किस्त मिळाली नाही तर त्या वेळेपूर्वीच यांची तक्रार करू शकतात किंवा बँक खाते आधार कार्डशी लिंक करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. कारण लाडकी बहीण योजना दहावा हप्ता स्टेटस तपासल्याने महिलांना किस्त मिळेल की नाही हे समजते आणि जर मिळाली नसेल तर त्याचे कारणही समजते. माझी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता योजनेसाठी पात्रता काय आहे? माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी महिलांना योजनेची पात्रता पूर्ण करणे अनिवार्य आहे. जर महिला पात्रता पूर्ण करत नसेल तर त्यांचे अर्ज योजनेसाठी नाकारले जातील. अलीकडेच 5 लाख महिलांचे अर्ज फेटाळले गेले आहेत. लाभार्थी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता स्टेटसची तपासणी करून अर्जाची स्थिती जाणून घेऊ शकतात. महिलांचा अर्ज लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर मंजूर असणे आवश्यक आहे. 10व्या किस्तसाठी 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिला पात्र असतील. महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले असावे आणि DBT पर्याय सक्रिय असावा. लाभार्थीचे कुटुंब आयकरदाता नसावे. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. महिलांच्या कुटुंबात ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर चारचाकी वाहन नसावे. लाभार्थी राज्य किंवा केंद्र सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी. लाडकी बहीण योजना दहावा हप्ता 2 ते 3 टप्प्यात लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो. पहिल्या टप्प्यात 1 कोटी महिलांना लाभ दिला जाईल आणि उर्वरित 2 टप्प्यात उर्वरित लाभार्थ्यांना दहावी किस्त मिळेल. कोणत्या महिलांना मिळणार नाही एप्रिलचा दहावा हप्ता? अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्च महिन्यात 8वा आणि 9वा हप्ता वाटप केल्यानंतर 2 कोटी 50 लाखाहून अधिक लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी केली, ज्यामध्ये असे दिसून आले की अनेक महिलांची चुकीचे कागदपत्रे आणि माहिती देऊन योजनेसाठी अर्ज केला आणि आता त्या योजनेचा लाभ घेत आहेत. यासोबतच ज्या महिला योजनेची पात्रता पूर्ण करत नाहीत किंवा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत आहेत, तपासणीनंतर या सर्व महिलांचे अर्ज फेटाळण्यात आले आहेत आणि आता त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल की नाही, तर यासाठी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता तपासावा लागेल. जर अर्जाची स्थिती मंजूर असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. जर अर्जाची स्थिती रिजेक्टेड म्हणजेच नामंजूर झालेला असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. माझी लाडकी बहीण योजना दहावी किस्त स्थिती कशी तपासणार? लाडकी बहीण योजना दहावा हप्ता कसा तपासणार? ऑनलाईन. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे अधिकृत पोर्टल उघडा.
वेबसाईट उघडल्यानंतर अर्जदार लॉग इनवर क्लिक करा. त्यानंतर मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन बटनावर क्लिक करा. पोर्टलमध्ये लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन मेड इरलवर क्लिक करा. आता लाभार्थी ॲप्लिकेशन स्टेटसमधून अर्जाची स्थिती तपासू शकतात, परंतु दहाव्या किस्तची स्थिती तपासण्यासाठी ॲक्शन्समध्ये रुपयाच्या चिन्हावर जा. आता एक नवीन पृष्ठ उघडेल. येथून महिलांना लाडकी बहीण योजना दहावा हप्ता मिळाला की नाही हे समजू शकते. माझी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता स्थिती ऑफलाईन कशी तपासणार? माझी लाडकी बहीण योजनेच्या किस्ताचे वितरण 3 टप्प्यात केले जाणार आहे. त्यामुळे अनेक महिलांना दहावी किस्त मिळण्यास उशीर होतो आणि अनेक महिलांना लवकर मिळते. जर महिला ऑनलाईन माध्यमातून लाडकी बहीण योजना दहावा हप्ता तपासण्यास असमर्थ असतील, व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवू. आतापर्यंत किती लाडक्या बहिणींना दहावा हप्ता मिळाला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी लाडकी बहीण योजनेची दहावी किस्त ऑफलाईन तपासण्यासाठी महिला त्यांच्या बँकेत जाऊन मिनी स्टेटमेंट किंवा पासबुक प्रिंट करून दहावी किस्त मिळाली की नाही हे जाणून घेऊ शकतात. यासोबतच महिला net banking, Google Pay, PhonePe, Paytm, भीमपेद्वारे अकाउंट बॅलन्स चेक करून दहावी किस्त बँकेत जमा झाली की नाही हे तपासू शकते. एप्रिलची दहावी किस्त न मिळाल्यास काय करावे? जर महिलांना अक्षय तृतीयेपर्यंत योजनेची दहावी किस्त मिळाली नाही तर त्यांनी यांची तक्रार दाखल करावी. जर महिला तक्रार दाखल करतात तर त्यांना योजनेची किस्त मिळेल, परंतु जर महिला तक्रार करत नाहीत तर त्यांना पुढील किस्त देखील मिळू शकणार नाही. महिलांनी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता तपासावा आणि जर स्टेटस पेजवर त्यांनी दहावी किस्त दिसत नसेल तर त्यांनी तक्रार फॉर्मद्वारे किंवा हेल्पलाईन नंबर 181द्वारे तक्रार करून योजनेअंतर्गत दहावी किस्त प्राप्त करावी. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.